नमस्कार, MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस जे अपकमिंग आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये पडणार आहे. परंतु एक एक महिना जर असेल, दीड महिना जर असेल तर ह्या एक दीड महिन्यामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट काय असतील, अतिशय महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरती सेवाप्रवेश नियमनुसार जे कागदपत्रे आहेत त्याची लिस्ट पाठीमाग बोर्डवर दिलेली आहे. त्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा नवीन दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी काढलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो खूप साऱ्या मुलामुलांचे प्रश्न होते की सर डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आणि काय लागणार आणि कशा पद्धतीने लागणार, कोणते डॉक्युमेंट कॅन्सल झाले वगैरे वगैरे. या संपूर्ण यादी पाठीमागे दिलेली आहे. अपडेटेड तुम्हाला इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. कारण की पाठीमागचे काय अनुभव येतात, पोलीस पाल्य घटक असेल किंवा कम्प्युटर आरक्षणातनं मुलांची निवड झालेली होती पण एनसीएल नव्हता, हे नव्हतं आणि टॉपर येऊन सुद्धा डिस्क्वालिफाय झालेली मुलं दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये बघितलेत, आपलेही होते. वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय तरी पण मुलांना काही गोष्टी या सोप्या वाटतात, साध्या वाटतात आणि ज्यावेळी सिलेक्शन होतं त्यावेळी मग ह्या गोष्टी नडतात आणि मग मुलं बाहेर पडतात. सो अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ नये म्हणून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय. सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय, तब्येत डाऊन आहे आणि तोंडाला सुद्धा हीटचा प्रॉब्लेम झालेला आहे, तरी सुद्धा उभा राहतोय तुमच्यासमोर. कारण की उद्या जर एक जर पोरगा आपलं जर निकालामधून बाहेर पडत असेल तर विषय खूप मोठा असेल, लक्षात ठेवा. त्याच्यासारखी वाईट गोष्ट कोणती नसेल. तर थोडेसे शब्द इकडे तिकडे होतील, थोडं समजून घ्या, कारण तब्येत पण डाऊन आहे आणि तोंड पण पूर्ण आलेलं आहे, त्यातून सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करतोय. सो अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सेवाप्रवेश नियमानुसार जे जे डॉक्युमेंट आहेत जवळजवळ तेवीस डॉक्युमेंट पर्यंत पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला आता मी देणार आहे. याच्या पाठीमागे बघायला गेलं तर आता अग्निवीर भरती किंवा रिलेशन भरती किंवा जीडीची पोरं आपली बसलेली आहेत ग्राउंडला, बारा बारा दिवसामध्ये एक एक महिन्यामध्ये ग्राउंड मारून दिले पोरांना. आणि त्याच्या आधी पहिला ऍडमिशन झालं की आपला पूर्ण प्रोसेस असते की डॉक्युमेंट चेकिंग पहिला घेतोय, पूर्ण सेटच घेतोय, मग त्याच्यामध्ये काय राहतोय बघून आम्ही मुलांना मार्गदर्शन करत असतो आणि ती पहिला डॉक्युमेंट क्लिअर करून घेतोय. का? कारण की आम्ही जर शंभर टक्के देऊन पोरांनी ग्राउंडला शंभर टक्के देऊन रात्रीचा दिवस करून जर मुलं डॉक्युमेंटमधून बाहेर पडत असतील तर ही चुकी मुलांची सोडा, तरी पण ती आपली म्हणून आम्ही समजतोय आणि मग मुलांना मार्गदर्शन करतोय. तरी सुद्धा काही मुलं आहेत दुर्लक्ष करतात, काढायचा प्रयत्नच नसतोय, उद्या परवा बघत म्हणतात, काही जण देतच नाही डॉक्युमेंट सोडा. नंतर त्याला कळेल की सिलेक्शन झाल्यानंतर डॉक्युमेंटची काय व्हॅल्यू आहे ते नंतर कळून जाईल. ठीक आहे, तुम्ही असं न करता पहिला व्हिडिओ क्लिअर बघा. हा फोटो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय, तुम्ही काढून घ्या आणि अशा पद्धतीने डॉक्युमेंट सगळे काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर डॉक्युमेंट नसतील तरी सुद्धा डॉक्युमेंट कुठून कुठून काढून घ्यायचे ही सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करतोय. सो पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी जे कागदपत्र आहेत ते आवश्यक कागदपत्र कोणती ते आपण आता बघणार आहोत.
एक पासून ते तेवीस पत्र बघायचं आहे, लक्षात ठेवा. चालू करतोय. पहिला आहे तुमचं म्हणजे एस एस सी प्रमाणपत्र म्हणजे आणि गुणपत्र, म्हणजे तुमचं दहावीचा जे निकाल असतोय त्यातला प्रमाणपत्र आणि गुणपत्र अशा दोन कॉपी तुम्हाला मिळतात. जर तुमच्याकडे एक असेल तर कोणत्याही बघा नसल्यासाठी शाळेत भेट द्या किंवा तुमचं जे जिल्ह्याचं एस एस सी बोर्ड असेल तिथे जाऊन तुम्ही भेट भेटायचं आहे, तर तुम्हाला हे डॉक्युमेंट भेटून जातील, लक्षात ठेवायचं. हे दोन्ही लागतात, लक्षात ठेवा. प्रमाणपत्र आणि गुणपत्र हे दोन्ही सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. पुढचं डॉक्युमेंट आहेत same as same to same S S C सारखं एच एस सी सारखं एच एस सी बारावी उत्तीर्ण असलेलं तुमच्याकडं एच एस सीचं म्हणजे बारावीचं प्रमाणपत्र प्लस गुणपत्र पाहिजे. यापैकी तुमच्याकडे एक जर नसेल तर तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये किंवा एच एस सी बोर्डामध्ये जाऊन तुम्ही एक ऍप्लिकेशन देऊन तुमचं गुणपत्र काढून घेऊ शकताय. तिसरा विषय आहे, जर आता हे पोलीस भरती बारा बेस बेसवरती असते आणि त्या पद्धतीने बघायला गेलं तर टेन प्लस टू जे काही गव्हर्नमेंटचे अप्रुव्हल कोर्सेस दिलेत त्यांना सुद्धा परमिशन आहे. म्हणजे I T I झालेली मुलं असतील, डिप्लोमा झालेली मुलं असतील, त्यांना सुद्धा इथं संधी दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेन की त्याच्यामध्ये कोणकोणते कोर्सेस वगैरे येणार आहेत, टेन प्लस टू कोर्सेस जे आहेत, पॅरलल कोर्सेस कोणते आहेत, त्याच्याविषयी पुढचा व्हिडिओ येऊन जाईल. तर पदवी आणि उच्च पदवीचे असतील त्यांनी प्रमाणपत्र आणि गुणपत्र असणं आवश्यक आहे. तुम्ही जर फॉर्म भरताना बारावी बेसवर भरला तर फक्त बारावीपर्यंत डॉक्युमेंट, तुम्ही जर फॉर्म भरताना पदवीपर्यंत भरला तर पदवीपर्यंतचे डॉक्युमेंट, तुम्ही जर फॉर्म भरत असताना उच्च पदवीवरती फॉर्म भरला तर बारावी तर महत्वाचीच आहे, त्याच पद्धती उच्च पदवी सुद्धा महत्वाची आहे. अगोदर असं होत होतं की शाळा सोडल्यानंतर नववी दहावी अकरावी वगैरे सोडल्यानंतर डायरेक्टली पदवीला वगैरे ऍडमिशन भेटायचं, तर ते असं चालणार नाही, लक्षात ठेवायचं. ह्या मुलांना इथं क्वालिफाय केलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. ह्याचा उपयोग काय? काही मुलं म्हणतात की सर बारावी बेसवरती तर बारावीवरती भरूया, डॉक्युमेंट जेवढे वाढतील तेवढे डिस्क्वालिफाय करतील, असा विषय नसतो. कारण की उच्च पदवी आणि पदवी जर मिळवला असाल तर फॉर्म उच्च पदवी पदवी भरा, डॉक्युमेंट पहिला क्लिअर करून घ्या. ज्यावेळी समान मार्क होतात त्यावेळी एज्युकेशन फॅक्टर हा एक विषय असतो. समान मार्क झालेल्या मुलांसाठी काय असतं, एज फॅक्टर, एज्युकेशन फॅक्टर, अशा पद्धतीनं ज्याचं काही जास्त असेल त्याला इथं संधी दिली जाते. त्यामुळे ही सुद्धा डॉक्युमेंट खूप महत्वाचे लक्षात ठेवायचं. नंतर आहे जन्माचा दाखला, तुमचं बर्थ सर्टिफिकेट. तुमचं बर्थ सर्टिफिकेट तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. जर नसेल तर जिथं जर जन्म झाला तिथं जाऊन रेकॉर्ड असतात, तिथून जाऊन तुम्ही जे काही जन्माचा दाखला आहे ते काढून घेऊ शकताय. रहिवासी दाखला हा अतिशय महत्वाचा दाखला आहे सगळ्यांसाठीच. तर रहिवासी दाखला म्हणजे तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचा रहिवासी दाखला लक्षात ठेवा, तहसीलदारचा, ग्रामपंचायत चालणार नाही, पोलीस पाटलाचा चालणार नाही किंवा दुसरं कोणतं डॉक्युमेंट चालणार नाही. हा डोमासाईल दाखला हा तहसीलदारचा दाखला लागतो. रहिवासी दाखला जो आहे तो डोमासाईल दाखला हा तहसीलदारचा लागतो. त्यामुळे लवकर लवकर काढा आणि जर पाठीमागं असेल तरी चालून जातो, जुना कोणताही असू दे, हा डोमासाईल दाखला एकदाच मिळतो, लक्षात ठेवा. हा वारंवार काढायची गरज नाही. पण नवीन मुलं असतील किंवा कोणी काढायला नसेल तर हा दाखला सर्व कास्टच्या मुलांसाठी डोमासाईल दाखला असणं गरजेचं आहे.
त्याच्या आधी मग तुमचे इन्कम सर्टिफिकेट वगैरे लागणार. हे सगळे छोटे छोटे प्रोसेस आहेत ते करून घ्या. तलाठीचा रहिवासी दाखला असणार आहे, हे काढून झाल्यानंतरच तुम्हाला डोमासाईल दाखला मिळतोय. डायरेक्टली डोमासाईल दाखला भेटत नाही, लक्षात ठेवा. आता हे झालं रहिवासी दाखला. नंतर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तुमचं जातीचं प्रमाणपत्र. तुम्ही जर कोणकोणत्या सामाजिक आणि समांतर आरक्षणामधून तुम्ही दावा करणार आहात ते तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. For example S C S T असेल, N T B, N T C, N T D असेल, विजय असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल, एसईबीसी असेल, ह्या सगळ्या कास्टचं जर तुम्ही कोणकोणत्या कास्टमधून सामाजिक आणि समाज समांतर आरक्षणानुसार तुम्ही कोणत्या कास्टमधून अप्लाय करताय त्या जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. ओपन असेल, ओपनला कोणत्याही पद्धतीनं प्रमाणपत्र लागणार नाही, लक्षात ठेवायचं. पुढचा मॅटर आहे तो जात वैधता प्रमाणपत्र. हे जात वैधता प्रमाणपत्र तुमच्या सिलेक्शन नंतर सहा महिन्याच्या अवधीमध्ये तुम्ही देऊ शकताय. आता काढायला पाहिजे असं का नाही, आता जर गेला तर तुम्हाला जास्त खर्च वगैरे येणार आणि त्रास पण भरपूर होणार. त्यामुळं जात प्रमाणपत्र जे आहे किंवा जात वैधता प्रमाणपत्र हे लगेच असणं गरजेचं नाहीये. पुढे तुम्ही कधीही सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा देऊ शकता, लक्षात ठेवायचं. हे झालं जात प्रमाणता प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र. नंतर पुढे जाऊया आपण संगणक प्रमाणपत्र. M S C I T, triple C का असेल किंवा जे काही शॉर्ट कोर्सेस असतील त्याच्या बाबतीत संगणक संगणक प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पर्यंत तुम्ही संगणक प्रमाणपत्र देऊ शकता, लक्षात ठेवायचं. जॉईनिंग झाल्यानंतर साईड बाय साईड ड्युटी करत करत तुम्ही संगणक प्रमाणपत्र सहा महिन्याचा तीन महिन्याचा कोर्स काय असेल ते करायचा आणि ते प्रमाणपत्र नंतर तुम्ही जरी दिला तरी पण चालू जाते, पण आता पाहिजेलच असं नाहीये, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. जात वैधता प्रमाणपत्र आणि संगणक प्रमाणपत्र हे लक्षात ठेवा. पुढे जातोय कंपीकृत आरक्षणामधला खेळाडू प्रमाणपत्र. जर खेळाडू प्रमाणपत्र असेल, विषय असा आहे, काही मुलं काय पाठीमागची पण बघितल्यात एकोणीस वीस एकवीस जे काही भरत्या झाल्या पुढच्या एकोणीस एकवीस बावीस तेवीस वगैरे त्याच्या आधीच्या पण मुलांना असं वाटतं की मॅड एखादा मी स्पोर्ट्स खेळा म्हणजे मी आरक्षणात बसतोय असं वगैरे, तर त्याचं जात वैधता प्रमाणपत्र किंवा अहवाली पडताळ म्हणतात पडताळ म्हणतात, तर तो जर तुमच्यात नसेल, व्हेरिफिकेशन म्हणतात थोडक्यामध्ये त्याला, तर अप्रुव्हल करून तुम्हाला पुणे बालेवाडी इथून घ्यायला घ्यावं लागतं. आणि जर ते ऑफिशियल गेम्स असतील तर नंतर तुम्हाला त्याचा फायदा होतोय. फक्त तुमच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असलं म्हणजे तुम्ही अपलोड करू शकत नाही किंवा त्याच्यावरती तुम्ही दावा करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधून क्रीडा ऑफिसमधून हे डॉक्युमेंट जे काही फॉर्म असतील ते भरून पाठवले जातात आणि तिकडून मग परत एक महिन्याच्या ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही अप्रुव्हल आहे ते पाठीमागे येतं आणि तुम्हाला मग वर्ग तीन साठी दावा करता येतो. कमीत कमी वर्ग तीन साठी फर्स्ट सेकंड थर्ड रँक तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे स्टेट लेवलला तुमच्याकडं पहिला दुसरा तिसरा नंबर प्राप्त पाहिजे. ग्रुप असेल किंवा ग्रुपचं, किंवा जर तुम्ही इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक खेळणार असाल तर वैयक्तिक लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीने तुमच्याकडं हे जे स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट प्लस तुमच्याकडं अहवाल जो आहे, पडताळणी अहवाल म्हणतात त्याला, ते दोन्ही सुद्धा पाहिजे, तर नंतर तुम्ही दावा करू शकताय. जिल्हा विभागवरती तुम्ही अप्लाय करू शकत नाही, लक्षात ठेवायचं. फक्त पार्टिसिपेट आहे स्टेटला तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकत नाही. रँक पाहिजे फर्स्ट सेकंड थर्ड.
माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही रिटायरमेंट होत असताना तुमच्या डिस्चार्ज सर्टिफिकेट काढून घेणं गरजेचं असतं. ज्यांनी काढा नसेल त्यांनी पटकन काढून घ्यायचं आहे. अकरावा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि चर्चेचा आहे, तो म्हणजे एनसीएल. एनसीएल कुणाला लागणार हा एक विषय लक्षात ठेवा. एनसीएल साठी मी कास्ट सांगतो, त्या कास्टनी एनसीएल काढायचा आहे. V J A, N T B, N T D, N T C, S B C, O B C, E W S आणि एस सी बी सी साठी तुम्हाला एनसीएल सर्टिफिकेट अनिवार्य आहे, लक्षात ठेवा. हे काढूनच घ्यावं लागेल. काही मुलांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना समजतंय की माझ्या कास्टसाठी एनसीएल लागणार होतं सर आणि मी काढलेलं नव्हतं, माझं सिलेक्शन होईल का? तर नाही होणार. जर तू ओपनची सीट मारलास तर कुठे तुला एनसीएल कॅन्सल होईल. नसेल तर सामाजिक आणि समांतर आरक्षणामधून मगापासून ज्या कास्ट सांगितल्या त्या सगळ्याच्या सगळ्या कास्टमधून तुझं जर सिलेक्शन झालं असेल तर तुला एनसीएल असणं गरजेचं आहे. समजलं? पुढे जाऊयात आपण होमगार्डसाठी. होमगार्डला होमगार्ड प्रमाणपत्र, होमगार्ड सर्टिफिकेट ते आवश्यक आहे. ज्या कॅन्डिडेटने एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण केलेत, म्हणजे जराच कमी तीन वर्ष कालावधी पूर्ण केलाय, ते पण कोणत्याही अडथळ्याशिवाय, कोणत्याही इतर ते काही रजा वगैरे मारून किंवा त्यांच्या जे काही अबसेंट असतात ते वगळून किंवा त्यांचं कॅरेक्टर चांगलं पाहिजे. सो अशा पद्धतीनं एक हजार पंच्याण्णव दिवस ज्यांनी पूर्ण केले, थोडक्यात तीन वर्ष ज्यांनी पूर्ण केले त्यांना होमगार्डचं सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यानंतर त्यांना पाच टक्के आरक्षणामध्ये दावा करू शकतात. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र किंवा हे जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडं सगळा डाटा प्रॉपर हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे दावा करणार आहेत ते लक्षात ठेवा. डुप्लिकेट वगैरे काढू नका. क्रॉस व्हेरिफिकेशन पाच दहा अकरा बारा वर्षांनी व्हायला लागले, त्यामुळं याच्या नादाला लागू नका, कारण हिचं जास्त बोगसपणा दिसून येतोय. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू प्रमाणपत्र असतील आणि इतर जे काय आहे त्यांच्या नादाला लागू नका, अजिबात शॉर्टकट मारू नका. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं वय चाळीस असलं तर सरकार तुम्हाला सोडणार नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं डुप्लिकेट सर्टिफिकेटच्या नादाला लागू नका, लक्षात ठेवा. सो आम्ही सुद्धा आरक्षणातलेच प्लेअर आहोत, आम्हालाही माहित आहे. बारा बारा तेरा तेरा वर्षानंतर आम्ही आरक्षण करून घेतले स्वतःचं, म्हणजे एका स्पोर्ट्समध्ये एवढे दिवस घालवलेत आणि मगच आम्ही आरक्षण करून घेतले. त्याच्या आधी शेकडो मुलांचं आरक्षण करून दिलं, कारण की ती क्वालिटी आहे, विषयच नाहीये. कारण प्रशिक्षक म्हणून स्वतःला वाहून घेतले, कोच म्हणून, रेफरी म्हणून, ॲज अ कोच म्हणून, रेफरी म्हणून स्वतःला वाहून घेतले. सो अतिशय महत्त्वाचं, शॉर्टकट मारू नका. जे काही कालावधी आहे तो कालावधी त्या स्पोर्ट्सला, त्या सगळ्या गोष्टीला द्या आणि मगच तुम्ही त्या गोष्टीसाठी क्वालिफाय होऊ शकताय. नंतर भूकंपग्रस्त प्रमाणपत्र हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. जे जे दावा करणार त्यांनी ऑफिशियल तुमच्या जिल्ह्याचं जे काही पाटबंधारे खाते किंवा बाकीचे जे खाते आहेत त्याच्याकडे पुनर्वसन वगैरे जे काही विभाग आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वगैरे सगळे दाखले काढू शकताय. नंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र सुद्धा जे जे पोलीस पाल्याच्या ह्या प्रमाणपत्रावरती फॉर्म भरणार आहेत त्यांनी त्यांनी पोलीस पाल्याचं प्रमाणपत्र काढून घेणं गरजेचं आहे. नंतर अनाथमध्ये सुद्धा खूप महत्वाचं आहे. एक म्हणजे संस्थात्मक संस्थात्मक आणि संस्थाबाह्य.
संस्थात्मक आणि संस्थाबाह्य असे दोन ग्रुप पडतात अनाथमध्ये. तुम्ही संस्थात्मक असेल तर संस्थात्मक मधून, संस्थाबाह्य असेल म्हणजे तुमचा पालन पोषण तुमचे चुलते, मावशी, हे ते एक्स वाय झेड व्यक्ती करतात तुमच्या आई बाबांशिवाय, असं त्याचा मिनिंग होतोय. सो अनाथ असेल तर अनाथ सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नंतर अंशकालीन प्रमाणपत्र हे एक लय गोंधळ करून टाकला आले, त्याला सुद्धा आरक्षण जास्त आहे. पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन दोन हजार तीन चारच्या दशकामध्ये महाराष्ट्र शासनाला गरज होती त्यावेळी ह्या लोकांना तिथं सामावून घेतलेलं होतं सीएसबी वरती. थोडक्यात सांगतोय, ह्याचा जी आर वेगळा आहे, पाठीमागे विश्लेषण केलेलं आहे. पण त्यानंतर दोन हजार तीन चार नंतर हे बंद केलं आणि त्यावेळेचा जो समूह होता त्याने आरक्षण मागितलं आणि त्या लोकांना आरक्षण मिळालं. पण तीन चार पाच नंतर हे आरक्षण बंद करण्यात आलं, तरी सुद्धा डुप्लिकेट प्रमाणपत्र अंशकालीनची देतात, लक्षात ठेवा, अजिबात फसू नका, अजिबात फसू नका. सो अंशात्मक जे काय पदवीधर अंशकालीनचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला काढून घ्यावं लागेल. नंतर एनसीसी प्रमाणपत्र तुम्हाला हवं असेल त्याच्या बोनस मार्कांसाठी हे बोनस मार्क बघा एनसीचं हे शेवटी दिले जातात. म्हणजे स्पोर्ट्सवाल्यांना बघायला गेलं तर स्टार्ट पासून तुमचं स्टार्ट पासून आरक्षण असते, फिजिकल आरक्षण आहे, लेखीला आरक्षण आहे, ओव्हरऑल मेरिटला आरक्षण आहे. एनसीसी वाल्यांना ना फिजिकलला पाच मार्क मिळणार बोनस, लेखीला पाच मार्क बोनस मिळणार बोनस. टोटल टॅली झाल्यानंतर दोन्ही तुम्ही फिजिकल प्लस लेखीला स्वतःच्या जीवावरती काढावं लागेल आणि मग या दोघांची बेरीज करून शेवटी तुम्हाला पाच मार्क म्हणून हे बोनस दिलं जातं, लक्षात ठेवा. त्याच्या आधी एनसीसी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महिला तीस टक्के आरक्षणाचा एक विषय आहे, हे बंद झाले टोटली, हे देत नाही तर महिला तीस टक्के आरक्षणाच्या नादाला लागू नका किंवा त्याच्यासाठी जर अपडेटेड जी आर आला तर तुमच्यापर्यंत पोहोचून देईन, पण आताच्या घडीला तीस टक्के महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट हे देत नाहीत, लक्षात ठेवा. अजून एक महिलांच्यावरून सांगतोय, विवाहित आणि अविवाहित, विवाहित आणि अविवाहित, विवाहित असतील तर विषय वेगळा, अविवाहित असतील मुली त्यांनी बापाच्या नावानं सगळ्या सगळ्या गोष्टी करून घ्या, विषयच येत नाही. आणि ज्या मॅरिड आहेत त्यांनी एकतर सगळे डॉक्युमेंट वडिलांच्या नावानं किंवा एकतर सगळे डॉक्युमेंट तुमच्या नवऱ्याच्या नावानं, पतीच्या नावानं काढणं गरजेचं आहे. निम्मे इकडे निम्मे तिकडे चालणार नाही, थोडक्यात सांगितलं. वीस आधार कार्ड तुमचे छोटे मोठे, आधार कार्डवरती नाव, बर्थ, डेट ऑफ बर्थ असेल, पत्ता असेल, हा महत्वाचा लक्षात ठेवायचं. नसेल, चुकीचा असेल तर अपडे आताच अपडेट करून घ्यायचा आहे. नंतर ड्रायव्हिंग लायसन हा अतिशय महत्वाचा आहे. जे चालकसाठी फॉर्म भरणार आहेत म्हणजे जे की टेक्निकल पोस्ट आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवायचं. ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे L M V T R असणं गरजेचं आहे. L M V T R four व्हीलरचे licence असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना ड्रायव्हरसाठी पोस्टिंगसाठी फॉर्म भरायचा त्यांच्याकडे अजूनही कालावधी आहे, ह्या कालावधीतून तुम्हाला हे जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं, लक्षात ठेवायचं. अजून एक आहे बावीसावा म्हणजे शाळा सोळा दाखला वगैरे किंवा जे काय लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा जे काय असेल ते तुम्हाला असणं गरजेचं आहे. नसतील तर तुमचं ऍडमिशन असेल तर तुमचा बोनाफाईड सुद्धा चालला जातोय, पण त्यावेळेचा पाहिजे लक्षात ठेवायचं ज्यावेळी तुम्ही क्वालिफाय होता त्यावेळी. नंतर इतर म्हणजे ज्या काय गोष्टी आहेत इतर काही डॉक्युमेंट असतील हे सोडून तुमच्याकडं, ती सुद्धा तुम्ही जमा करून त्याचा डाटा कलेक्ट करून तुम्हाला एक फाईल बनवायची आहे. सुरुवातीपासून सांगतोय, जे काही तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्या जे काही हॉल तिकीट असेल, आवेदन अर्ज असेल, त्याच पद्धतीनं त्याची जी काही आपण फॉर्म भरतोय ते पेमेंट स्लिप असेल ती असेल, किंवा पुढे गेल्यानंतर फिजिकल झाल्यानंतर लेखीची हे असेल, प्रमाणपत्र असेल किंवा लेखीचं हॉल तिकीट असेल, अशा पद्धतीने सगळ्या डाटाच्या तीन चार कॉप्या करून ठेवा. सुरुवातीपासून सांगतोय, आताही जॉईनिंग आलेलं आहे, मुला मुलींना अक्षरशः रडत होते, आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही, सर आम्ही काय करू. लिंकवर गेलो तर लिंक डिस्कनेक्टेड आहे, म्हणजे पूर्ण बंद करून टाकलेले, लक्षात ठेवा. तो अशा पद्धतीनं सांगतोय, आधीच त्या गोष्टी वारंवार कुठं नोट डाऊन करा आणि त्या पद्धतीनं फॉलोअप घ्या, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. तुम्हाला टेन्शन नाही आलं, तुम्ही फिजिकल चांगलं देणार, लेखी चांगलं देणार, सिलेक्शन पण चांगलं होणार. त्यामुळे जे काही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ तीन चार लाख साडेतीन लाख तास तुमच्यापर्यंत आता पोहोच झालेला आहे टोटल. या पाच वर्षामध्ये अविरत प्रयत्न चालू आहेत, आजारी असताना सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तीन लाख प्लस गेलेत आतापर्यंत काम गेले पाच वर्षामध्ये. सो विनंती करतोय, साधा सिंपल माणूस समजू नका, जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करतोय. हे सगळेच्या सगळे प्रमाणपत्र, हे सगळेच्या सगळे डॉक्युमेंट आता एक दीड महिना आहे तुमच्याकडे, तर ह्या दीड महिन्यामध्ये सुद्धा हे डॉक्युमेंट निघतात. सो पहिला बंच तयार करा, एक पूर्ण फाईल तयार करा. एका ठिकाणी सगळे बंच ठेवू नका, एक भावाकडे द्या, एक तुमच्याकडे द्या, कारण एखादी फाईल हरवली तर सगळे डॉक्युमेंट हरवून जातात. सगळे खूप मोठे अनुभव आलेत, त्यामुळे सांगतो की वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला हे डॉक्युमेंट ठेवून द्यायचे आहेत. सो ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय. तो स्क्रीनशॉट काढून झाल्यानंतर मीही तुमच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. आपला टेलिग्राम चॅनल आहे नवीन दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी, त्याची सुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे एक पीडीएफ आहे जवळजवळ चार हजार पाचशे प्रश्नांची, वन लाईनर आहे, वन लाईनर आणि तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. ही जर तुम्हाला हवी असेल तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा तुम्हाला. जर पीडीएफ हवी असेल तर वन लाईनर लक्षात ठेवायचं, कारण दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये वनरक्षक आणि दारूबंदी पोलीस आणि इतर जे काही एमपीएससी किंवा तलाठी आरोग्य भरती आले त्याच्यामध्ये सात आठ दहा प्रश्न यातलेच येत होते. तुम्ही अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत त्याची पीडीएफ तयार केलेले आहे आपण, सगळी लिखित स्वरूपात पीडीएफ आहे, स्वतःच्या स्वतः लिहिलेले आहेत पीडीएफ, अजिबात इकडे तिकडे टायपिंग बिपिंग कुठेही घेऊन घेतलेलं नाहीये. काल एका विद्यार्थ्याला ऑफरमधून मी दिलेली होती पीडीएफ, त्याने काय म्हणलं असेल की सर टायपिंग बेस्ड पाहिजे आम्हाला, म्हणजे टायपिंग केलेली पीडीएफ पाहिजे, असली नको. म्हणजे विद्यार्थ्यांना ॲडव्हान्स सगळं पाहिजे, पण त्याच्यामध्ये किती येईल काय येईल किंवा कशा पद्धतीने आहे त्याच्याशी काय देणं घेणं नाही. त्याला मी काही न बोलता त्याचे रिटर्न टाकलेत विषय. पण विषय अशा पद्धतीने आहे की या डिजिटलच्या दुनियेमध्ये मुलं एवढी फसलेत की त्यांना समजून झाले ओरिजिनल काय आणि डुप्लिकेट काय. सो लिखित स्वरूपात एवढं सोपं आहे का विचार करा. टायपिंग एखाद्या वेळी फार फास्ट होऊ शकते, पण लिखित स्वरूपात चार हजार पाचशे प्रश्न आपण तयार केलेले आहेत. मॅडम असेल, मी असेल, तीनशे एक्केचाळीस पानं टोटल लिहिलेली आहेत. सो ज्यांना ज्यांना पाहिजे असेल लक्षात ठेवा, त्रेपन्न प्लस क्वेश्चन पाठीमागच्या भरतीमध्ये आलेले होते. सो लक्षात ठेवा, एवढी सोपी समजू नका की लिखित नाही, असलं नाही, तसलं नाही, तुमच्यामध्ये ती धडपड पाहिजे वाचायची.
एवढा विषय आहे. आणि जर आपण डायरेक्टली हे टायपिंग केलं असतं तर ते कॉपी पेस्ट होतात प्रश्न आणि डायरेक्टली पेजच्या पेज व्हायरल होऊन जातील. यासाठी काही गनिमी कावा केले तुम्हाला नाही समजणार. तुमचं सिलेक्शन होणं गरजेचं आहे आपल्याला, बाकी आपल्याला काय माहित नाही. तो जे जे घेतील त्यांनी आतापासून जवळजवळ तीन चार महिने तुमच्याकडे आहेत. चार हजार पाचशे प्रश्न आहेत वन लाईनर, अति संभाव्य प्रश्न आहेत जे वर्ग दोन आणि वर्ग तीनला जे काही एक्झाम देणार असतील येणाऱ्या, ते त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची ही जी काही पीडीएफ आहे ती तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा आणि लवकर लवकर ही पीडीएफ घ्यायची आहे. एक पेज तुम्हाला नव्वद पैसे प्रमाणे आपण देतोय, नव्वद पैशाप्रमाणे तुम्हाला देतो. ज्यांना ज्यांना हवे असेल, ज्यांना ज्यांना निकाल बदलायचा असेल आणि त्यातल्या त्यात या वेळच्या जागा जास्त आहेत, त्याच्या पुढच्या जागा ह्या कमी असणार, सात हजार पाचशे ते आठ हजार जागा असणार आहेत. सो कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. पहिला हे पीडीएफ घ्या आणि त्यानंतर मग तुम्हाला दहा बारा मार्क जरी वाढले तर लक्षात ठेवा लय मोठा अंतर आहे, लक्षात ठेवा एकशे वीस मुलांना मागं टाकू शकता तुम्ही फायनल मिनिटला. सो विनंती करतो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी या पीडीएफ वरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपवर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. आणि हे जे काही डॉक्युमेंट आहेत तो आता कालावधी म्हणून आता हा व्हिडिओ घेतलाय, तब्येत डाऊन असताना सुद्धा, तर ज्यांना ज्यांना काढायचं असेल त्यांनी पटकन हे डॉक्युमेंट सगळे काढून घ्यायचे आहेत. ओके, शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.